आला हो आला सुखसमृद्धी आणि आनंदाचा सण दिवाळ, भरभराटीचा सण दिवाळ. छान रांगोळी काढून माता लक्ष्मीच्या गळा घालू फुलांची हो माळ, घालू फुलांची हो माळ. आला हो आला सण आनंदाचा दिवाळ, सण आनंदाचा दिवाळ. मस्त ताव मारून खाताय ना चकली लाडू आणि करंजीचा फराळ, चकली लाडू आणि करंजीचा फराळ. उत्सवाच्या भरात थोडी तब्येतही सांभाळ. हो, उत्सवाच्या भरात तुम्ही थोडी तब्येतही सांभाळ. मस्त आनंदात साजरा करूया सण दिवाळ. पण खाऊनी मोजकाच फराळ, खाऊनी मोजकाच फराळ. आला हो आला सण आनंदाचा दिवाळ. कर्कश आवाजाच्या फटाक्यांची फोडू नका तुम्ही ती माळ. कर्कश आवाजांच्या फटाक्यांची फोडू नका तुम्ही ती माळ. पैशांची राख रांगोळीने ठरेल नुसता धुराळ, उठेल नुसताच तो धुराळ. वाहनांच्या आणि आता फटाक्यांच्या धुरांनी बघा कसा हा अंतराळ दूषित होतोय प्राणवायू, बघा कसा काळा पडलाय हा अंतराळ. कसे विसरून चालेल कोविडचा तो काळ, कसे विसरून चालेल कोविडचा तो काळ, आठवा आठवा भूतकाळ. छान रंग फुले आणि लख दिव्यांनी उजळू दे दिवाळी पहाट. सुंदर स्वप्नांची आणि उज्ज्वल भविष्याची मग चमकेल गुलाबी थंडीत छान ही सकाळ. सजवूया चला तर हिरव्यागार निसर्गाने सण आनंदाचा दिवाळ, सण आनंदाचा दिवाळ. आला हो आला सण आनंदाचा दिवाळ, सण आनंदाचा दिवाळ.